मिरजेत कालपासून ऐतिहासिक गणेश विसर्जन 27 तासपर्यंत चालली. सांगलीच्या मिरजेमध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात कालपासून गणेश बाप्पांना तब्बल 27 तास मिरवणूक सुरू होती. काल सकाळपासून गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुका धूमधडाक्यात सुरू झाल्या. तब्बल 27 तासानंतर मिरजेची ऐतिहासिक विसर्जन मिरवणूक पार पडली आहे. मिरज शहर ग्रामीण आणि सांगलीमधील असे जवळपास 250 सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन पार पडलं. बहुतांश मोठ्या गणेश मूर्त्या असल्यानं विसर्जनास वेळ लागत असल्याने मिरवणूक उशिरापर्यंत सुरू होत्या. मिरजेत ऐतिहासिक अशी बाप्पांची विसर्जन मिरवणूक दरवर्षी पार पडते. यंदाही मिरवणूक जल्लोषात निघाली आहे. काल सकाळपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. यासाठी महापालिका पोलीस प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तर विसर्जन मिरवणूक मार्गावर गणेश बाप्पांच्या निरोपासाठी स्वागत प्रमाणं देखील उभारण्यात आली आहेत. भल्या मोठ्या गणेश मूर्ती आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्यदिव्य अशा मिरवणुका सुरू झाल्या. अनंत चतुर्दशी दिवशी मिरज शहरामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या बाप्पांना निरोप देण्याची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यासह शेजारच्या कर्नाटक राज्यातील गणेश भक्त देखील मोठ्या संख्येनं हजेरी लावत असतात. 2 तास या विसर्जन मिरवणुका सुरू राहतात. शहरातल्या गणेश तलावासह कृष्णा घाटावरील कृष्णा नदी पात्रामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात येणार आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत मिरजेत रात्री 12 वाजता डॉल्बीचा दणदणाट बंद झाला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार रात्री 12 वाजता सुरू असणारा डॉल्बीचा दणदणाट रोखला. 12 वाजता न्यायालयाच्या निर्णयानुसार पोलिसांनी डॉल्बीसह सर्व वाद्य बंद करून विसर्जन मिरवणूक पुढे सोडली.